Hi guys, welcome to my new blog. आणि आजचा ब्लॉग खूप य- छान आणि सुंदर आहे आणि तुम्ही बघा.
तू एवढी तयारी करून चालली कुठं?
मी चालली तुमच्या जोडीला. हे बघा, मी काय सांगते की ज्या बाईला नवऱ्याच्या जोडीला जायचं असेल तर नवऱ्याच्या आधी तयारी करून <laughs> ठेवायची.
माझ्या जोडीला?
नवऱ्याला बरोबर समजते माझ्या जोडीला चालली.
हां,
तुमच्या जोडीला चालली.
माझ्या जोडीला चालली, पण काय गरज आहे?
काय गरज आहे म्हणजे मी नाही तुझ्या जोडीला येईल, मग कोण येईल?
म्हणजे बरेच दिवस बाहेर नेलं नाही म्हणून का?
हम्म, बाहेर तर जायला भेटतच नाही आपल्याला, तुम्हाला माहिती आहे.
हं.
आणि काही पण झालं तरी आम्हाला वेळच होतो जायला, कुठेही निघलं तरी वेळच होतो.
हा ना.
या माणसामुळे वेळ होतो.
काय किती लवकर नाश्ता करा, म्हणजे आठ वाजता नाश्ता करा, आंघोळ पांघोळ करून तयार राहा, पण निघताना अकरा बारा वाजलेच पाहिजेत. भले इथे जवळच्या जवळ जायचं असू दे.
माझं माझं सगळं रेडी असते, मी सगळ्यात रेडी असते.
हा, म्हणजे ही एकदम पटकन तिचा नाश्ता सगळ्या गोष्टी तयार करून मोकळी असते ती.
जेवण बिवण तयारी सगळं करून बसलेली असते.
माझीच लय गडबड होते.
माणसाला काही काम नसतं तरी पण.
बरं, अं, दुसरी एक गोष्ट याच्यात मला अशी सांगायची आहे, माझं चॅनल आहे सुयोग डेली ब्लॉग्स, ज्याच्यावरती मी रूम रिलेटेड व्हिडिओ म्हणजे जे प्रॉपर्टी रिलेटेड व्हिडिओ टाकतो, त्याच्यावरती आजच मी व्हिडिओ टाकलेला आहे. आता तुमच्यासाठी उद्या उद्याचा दिवस झाला, मी आज टाकला आहे, तर दहा वाजता व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला जर कुठे प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल किंवा काय करायचं असेल तर माझं चॅनल आहे सुयोग डेली ब्लॉग्स, खालती मी लिंक देतो माझ्या चॅनलची, जाऊन नक्कीच बघा. न तिथे म्हणजे बरेचशा म्हणजे इथे मुंबई लोकॅलिटी किंवा खाली कल्याण, डोंबिवली, कोपर त्या साईडला जे प्रॉपर्टी शोधत असतील तर तुम्ही जाऊन नक्की माझे व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, काही कमेंट वगैरे टाका, जेणेकरून कसं आम्हाला ते एंगेजमेंट भेटतं.
शिवाजी महाराज.
लाईक आणि कमेंटमुळे ॲक्च्युली एंगेजमेंट भेटत असते, हे लक्षात ठेवा तुम्ही लोक. मग इथे आपल्या तयारी वगैरे झालेली आहे, सगळी पूजा वगैरे करून झाली आणि आता आपण निघतोय बाहेर.
आणि गाईस, तुम्हाला मला सांगायचंय की ज्याने ज्याने हा तेल जो मागवलेला असेल ना, तर प्लीज घेऊ नका,
हम्म. हं. हा हा विषय मी तुला सांगणार होतो.
प्लीज घेऊ नका, डुप्लिकेट आहे
हा बघा, हा हा कुठे मागवलाय माहिती आहे का? हा बघा, हा जो बघताय ना तुम्ही, आदिवासी हर हर हेअर ऑइल, तिचा भाऊ आहे, त्याने बघितलं कुठे, इंस्टाग्रामवरती, आणि इंस्टाग्रामवरून त्याने हे बघून आणि त्या ॲडमधून मागवलं.
ॲमेझॉनवर. हम्म. काहीच फायदा नाही.
जेव्हा की सत्य असं आहे, हे काय आहे, तेलच्या जागी हे पाणी निघालं, पाणी बरं का.
पाणी बघू शकताय बघा, तुम्हाला दाखवते
नाही बघ, एक मिनिट एक मिनिट,
हे काय आहे, पाणी काळं काळं.
हम्म, हे तेल नाही आहे, पाणी आहे बरं का. पुसून दाखव, इथे पुस, टॉवेलला पुस आणि मग हात दाखव.
पाणी आहे, पाणी.
हे बघा सुकून गेलं ते.
हे काय सुकतंय सगळं, हे काय पाणी
मग आता हे जे असं जे कोणी बघत असतील ॲक्च्युअलमध्ये ते त्यांचं जे आहे आदिवासी हेअर ऑइल ना, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आपल्याकडे, तो मी खाली माझ्या ह्या व्हिडिओमध्ये देईन जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल.
लावत असतील, आणू नका.
आम्ही मागवले बऱ्याचशा माझ्या मित्रांनी पण मला विचारपूस केली. हा जो व्हिडिओ आम्ही टाकला होता ह्याचा, बरं ह्याचा रिव्ह्यू द्यायचा राहिला होता. रिव्ह्यू हाच आहे की हे जे मागवलं हे निघालं फेक. हे ॲमेझॉनवरती जी ॲडव्हर्टाईज दिसते किंवा फेसबुकवरती दिसते किंवा कशावरही दिसत असेल इंस्टाग्रामवर वगैरे, तिथे त्यांचं नाही आहे. यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत, त्यांनी त्याच्यात जो नंबर दिलेला आहे जे ते मग व्हॉट्सअप थ्रू आपण कॉन्टॅक्ट करायचा, कॅश ऑन डिलिव्हरी असतं. तेच ओरिजिनल तेल म्हणजे हे जे आहे ना, हे छोटीशी बॉटल आहे. त्यांच्याकडे बॉटल कुठल्या कुठल्या साईजमध्ये अवेलेबल आहे तुम्हाला. अडीचशे एम एल आठशे रुपये, पाचशे एम एल म्हणजे अर्धा लिटर, पाचशे एम एल पंधराशे रुपये, आणि नंतर मग डायरेक्ट एक एक लिटरची आहे.
पंधरा सोळाशे.
मग एक लिटरची तुम्हाला काहीतरी हजार बावीसशे पंचवीसशेची पडते. ठीक आहे. आणि त्याचे रिझल्ट्स पण आहेत, बऱ्याच लोकांना रिझल्ट्स आले आहेत. आम्ही मागवणार आहेत आता थोड्या दिवसात मागवू आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण देऊ. ठीक आहे. हा एक विषय मला सांगायचा होता ब्लॉगमध्ये माझ्या, तो सांगायचा मी जस्ट सकाळी विचार केला होता.
पण कोणी मागवत असेल तर आणूच नका, आहे की नाही?
बरं तिने काढला विषय, म्हणजे आमची मेंटॅलिटी केवढी मॅच करते बघा.
घेऊच नका, कारण की इकडे बघा आता काय फरक नाही, काहीच फरक नाही, उलट जात आहेत त्याच्यामध्ये केस आहेत तेवढीच आहेत आणि उलट केस जात आहेत त्याच्यामध्ये, है ना.
हा दाखव तुझी केस.
आणि कडक होतात, आपण जेव्हा धुतो ना तर एकदम एकदम कडक होतात असे केस, रफ एकदम.
हा हा ना, ठीक आहे. चला आता आमचं काम आहे, आम्ही निघतो बाहेर. भेटूया आपण थोड्या वेळामध्ये तुम्हाला. ओके. अरे म्हटलं माझ्या मागे लागू नका, दहा कामं मलाच करायचे, गाडी मलाच धुवायचे, ते कामामध्ये मलाच जायचे कागदपत्र द्यायला, सगळे त्या पोरींना पण मलाच आणायचे. तुम्ही फक्त वजन मधून येत आहे माझ्यासोबत, माझं मी काम करू शकतो पटापट जाऊन.
<laughs> आता गाडी आता ही आणलीपासून किती दिवस झाले धुतली नाही, दा आणून तशीच ठेवले रोडवरती लावल्यामुळे अजून धूळ साचते, जमा झाले अख्खी धूळ. पोरींना आणले शाळेतून. कसं आहे मग परी?
मस्त.
हा
मस्त.
काय झालं आज चित्रकलाचं?
Paper.
काय चित्र होत,
Three little ducks swimming on the pond.
काय केलं मग?
ड्रॉइंग.
हम्म
वॉटर कलरने कलर करायचा होता आणि हिची आज ओरल होती. ऐ.
सोनाच्या ओरल मध्ये काय आलं सोना तुला?
गावाला नदी नदीत पाणी पाण्यात मासा झोपतो कसा? नंतर
चॉकलेट दिला, काढून ठेवलाय. हा का कुठं पाडला ग?
तिकडे.
तो काय लगेच पाडला. द्यायला नव्हता पाहिजे तुला परत दुसरा आहे ना. काय ग
Hello guys, आणि आता आम्ही आलो मार्केटमध्ये आणि आम्हाला बघा काय दिसलं.
शिवजयंती आज.
इथे काहीतरी आहे. आज शिवजयंती आहे ना? हा.
शिवजयंती आहे रे, तुम्ही शिवाजी महाराज बनला होता तो, गेला तो पोरगा.
हा, तिथे मार्केट भरलंय थोडासा. ए कधी
बघ संगीता पवार.
आणि आम्ही कधी पण आलो तर आम्ही तिघीच जण येतो आणि जेव्हा पप्पा असतात तेव्हा पप्पा येतात ना. आणि आम्ही अर्धी अर्धी बॅग घेतले. तुझा आवाज
हा
मैं तुमसे जो भी सवाल करूंगा सारे जवाब अगर तुमने सही दिया तो तुमको पांच सौ रुपए मिलेंगे, ठीक है?
हा
अ, कर्नाटक का कैपिटल क्या है? अ, हमारे पास कितनी गाड़ियां हैं? और अ, हमारा पेट्रोल का खर्चा कितना होता है? और कल रात के पैसे चुराए हुए कहाँ रखे? भाई छोड़ दे छोड़ दे छोड़ दे, मालूम पड़ गया, मालूम पड़ गया। और लालच का पांच सौ रुपए के लिए बता दी, छोड़ दे छोड़ दे, नहीं नहीं नहीं, छोड़ दे छोड़ दे छोड़ दे, मालूम पड़ गया, छोड़। बाबू, मैं तुमसे जो भी सवाल करूंगा सारे जवाब अगर तुमने सही दिया तो तुमको पांच सौ रुपए मिलेंगे, ठीक है? अ, कर्नाटक का कैपिटल क्या है? अ, हमारे पास कितनी गाड़ियां हैं? और अ, हमारा पेट्रोल का खर्चा कितना होता है? और कल रात के पैसे चुराए हुए कहाँ रखे? भाई छोड़ दे छोड़ दे छोड़ दे, मालूम पड़ गया, मालूम पड़ गया। और लालच का पांच सौ रुपए के लिए बता दी, छोड़ दे छोड़ दे, नहीं नहीं नहीं, छोड़ दे छोड़ दे छोड़ दे, मालूम पड़ गया, छोड़। बाबू, मैं तुमसे
हे बघा, पोरींना डान्स शिकवण्याचं काम चालू आहे. बाप शिकवतोय पोरींना डान्स.
ठीक आहे.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काल.
ओके, गाणे बोलत बोलत करा.
तुम्ही बघितलं असेल कसं डान्स शिकवतात आणि तुम्ही बघितलं असेल की गाणं गाण्याचं डान्स कसं शिकवतात. ते गाणं जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की बघा. गाणं आम्ही सांगणार नाही हा ना, गाण्याला मी आवाज पण देणार नाही.
आमच्या shorts वरती टाकलंय, युट्यूबलाच टाकलंय बघा. खालती इथे व्हिडिओच्या खाली लिंक देऊन टाकेन मी. हे पंख्याचा आवाज येईल त्याच्यामध्ये जास्त.
अच्छा, येऊ द्या. काय चाललंय मस्तपैकी मुलींचा डान्स. आणि कसं वाटतंय मग, कसं वाटतंय पप्पा डान्स शिकवतात असं ना?
थकल्यासारखं मस्त फनी.
सोनाची तर साडीच बघून घ्या.
द मला दम लागला, द दम लागला मला,
जाऊ, करा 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 तुमचा डान्स करा.
मला सगळ्यात
दम लागला मला. आता त्या करतील विदाउट म्युझिक आपण करूया. मी बोलतो, चला. ए नको, बंद कर दे.
नाही.
हा ना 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 नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल, गुलाबी सारी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी सारी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. ना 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 ना. तर ठीक आहे, तुम्ही बघितलं. असं थोडं त्यांना शिकवायला घेतलं. आज पहिल्यांदाच कोरिओग्राफी शिकवते आपण रील आणि shorts.
बी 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 बी.
माझं चाललंय इकडे काम.
आहे की नाही? तिचं इकडे काम चालू आहे, ते चालू द्या. मला दम लागला.
एवढे घामाने भरले.
हा मग ते पंखा बिंखा बंद केलाय. नाचा नाची, गरमीचे दिवस आहेत, आहे की नाही?
आंबा नाही आला अजून.
हा हापूस आंबा,
हे बघा, आणि मला इकडे चिमटा लागला.
आंब्याचा हापूस. आणि हिला काय लावले?
इकडे.
क्लिप लावले, क्लिप तिच्या याला. ओढणी घेतल्या, ओढण्या घातल्यात त्यांना, ड्रेस घातले त्यांनी, त्याला क्लिप लावलाय. <laughs> आणि हिला हिला तर मी सांगितलं, हिला नेसताच येईना, एक काम करतो इथंच बांधवाई, तुझ्याच्याने काही सांभाळून व्हायचं नाही, आहे की नाही? चला यांचं शूट करून घेऊ, मग आपण भेटू.